Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत मुलुंड शहरामध्ये. माझ्यासोबत संविधान तज्ज्ञ आणि संविधानाचा ज्यांना गाढ अभ्यास आहे, संविधान तज्ज्ञ म्हणून हरिभाऊ राठोड, खासदार, आमदार असे अनेक पदं भूषवलेले आणि संविधानाबद्दल ह्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो जटिल प्रश्न होत चाललेला आहे. एकीकडे छगन भुजबळ, मनोज जरांगे पाटील आरोप प्रत्यारोप करतायत. 20 तारखेला मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये येणार आहे आणि त्या अनुषंगानं जर मुंबईमध्ये आले तर अनेक वेगळा त्याचा परिणाम भोगावा लागेल अशा विविध आहे. पण मात्र सरळ मार्गानं आरक्षण मिळत असताना मात्र सातत्यानं संविधानाचा अभ्यास असणारे खासदार आमदार हरिभाऊ राठोड सांगतायत, तरी देखील मात्र प्रशासन का दुर्लक्षित करतोय आणि त्या अनुषंगानं आपण हरिभाऊ राठोड यांच्याशी दिलखुलासपणे गप्पा मारणार आहोत. दादा, एकीकडे आरोप आणि प्रत्यारोपाच्या ठिकऱ्या चाललेत, पण आपण सांगताय की अतिशय सोप्या आणि सरळ पद्धतीनं आपण आरक्षण देऊ शकता. दादा, हे कसं शक्य आहे?
बघा, महाराष्ट्रामध्ये 27% आरक्षण ओबीसीला आहे आणि आता योगायोगाने आपल्याकडे बांट्या आयोगाचा जो काही रिपोर्ट आलेला आहे त्यानुसार आपण आता 27च्या ऐवजी 38% म्हणजे 38% आरक्षण आपण ओबीसींना देऊ शकतो. मग हे देत असताना आपल्याकडे पूर्वी 27%च होतं, ते 38% म्हणजे 11% वाढणार आहे. म्हणजे वाढलेलं आरक्षण त्याच्यापैकी आपण 10% जरी कुणब्या मराठ्यांना दिला तरी हा आपला जो मूळ ओबीसींना धक्का लागत नाही आहे. आणि हे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसारच मी सांगतो आहे की माझ्या काही घरचं काही सांगत नाही मी. ज्यावेळेस तामिळनाडूची केस झाली होती, तामिळनाडूला जर सर्वोच्च न्यायालयाने जो आरक्षण वाढवून देण्याची परवानगी दिली, तर तीच केस आहे 259 of 1994. त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की तुमच्याकडे जर एम्पिरिकल डाटा असेल तर 50च्या वर तुम्ही देऊ शकता. आता आपल्या इथे 38 आणि 20 म्हटलं 58%पर्यंत आपण आरक्षण देऊ शकतो, म्हणजे 50च्या वर 8. तर अशा पद्धतीने जर आपण केलं आणि त्याचं उपवर्गीकरण डायरेक्ट आपल्याला द्यायचं नाही आहे, आपल्याला उपवर्गीकरण करून द्यायचं आहे. आणि उपवर्गीकरण करताना मूळ भटक्यांचं अर्धा टक्का वाढेल, विमुक्तांचं 1% वाढेल, धनगरांचा सुद्धा 3.5चे 4 करता येईल आणि वंजारी समाजाला सुद्धा 1% वाढेल. आणि त्याप्रमाणे आता बाराबुलतेदार समाज आहे आपल्या.
मग दादा, घोडं अडले कुठे?
नाही, घोडं अडलं कुठे म्हणजे या मी जे सांगतो त्याचा कोणी अभ्यासच करत नाही. गेले कित्येक महिने मी सांगतोय की असं करा, सब कॅटेगरी करा, उपवर्गीकरण करा, परंतु हे सरकार जे आहे, सरकारमध्ये एक तर अभ्यासू लोक नाही आहेत, सरकारचे जे अधिकारी आहेत त्यांनाही त्याची म्हणजे अभ्यास करत नाही कोणी. आणि सरकारला असं वाटतं की ओबीसी अंगावर येतील, ओबीसी छगन भुजबळ मी आणि प्रकाश शेंडगे सारखे लोक, बबनराव तायवाडे सारखे लोक, हे अशी एक भीती निर्माण करून टाकली त्यांनी.
दादा, 20 तारखेला मनोज जरांगे पाटील संपूर्ण टीम मुंबईमध्ये येते, अशा वेळेला संपूर्ण कशा प्रकार काय होईल आणि याचे पडसाद काय घडतील?
नाही, मनोज जरांगे पाटीलच्या मागे लाखो लोक आहेत आणि जशा पद्धतीने आपल्या मागच्या मिटिंगा त्यांच्या बघितल्या तसेच काही जर लोक आले तर निश्चितपणे सगळीकडे ट्रॅफिक जाम होऊन जातील. एवढं ट्रॅफिक होईल की मग त्यांना स्वतःलाही परत परतीचा मार्गसुद्धा कठीण होऊन जाईल. परत फिरायचं कसं ना, परत फिरता येणार नाही, पुढे जाता येणार नाही, अशा प्रकारचं जाम होऊन जाईल. मुंबई थांबून जाईल. मुंबई थांबली की सगळं आर्थिक नाडी आहे, मुंबई थांबली की सगळं थांबलं. आणि म्हणून त्यापूर्वी आमचा प्रयत्न आहे, माझा स्वतःचाही प्रयत्न आहे की सरकारला माझी विनंती आहे की 8 दिवसामध्ये सुद्धा आपण हा प्रश्न मिटवू शकतो. त्यासाठी एक बैठक घ्यावी, आमच्या भटक्या मुक्त 12 बलुतेदार OBCची एक बैठक घ्यावी, जरांगे पाटलांच्या लोकांना बोलवा आणि काही तज्ज्ञ बोलवा. मी तुम्हाला सरळ मार्ग सांगतो, हा प्रश्न सुटू शकतो, माझ्याकडे फॉर्म्युला तयार आहे.
ही धक्का न लागता जर सरळ मार्गाने जर आरक्षण मिळत असेल तर मग आपल्याशी मिटिंग का होत नाही?
हा तोच माझा प्रश्न आहे की मला जर अर्धा तास मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिला तर हा ते त्यांच्या निश्चितपणे ते म्हणतील की वा वा वा, फार चांगला फॉर्म्युला तुम्ही आणला आहे. एवढे दिवस आधीच जर सांगितलं असतं तर आधी आपण प्रश्न सुटला असता. ते नक्की त्यांच्या तोंडून हे शब्द येतील एवढी मला गॅरंटी आहे. कारण ते पॉलिटिकली त्यांना उलट फायदा होणार आहे. पुढच्या निवडणुकीमध्ये मराठा समाज त्यांना दुवा देईल, भटक्या समाज, विमुक्त समाज, बाराबोलतेदार, SBC समाज, सगळे तेलीमाळी, आगरी, भंडारी हे म्हणतील की चला चांगलं झालं, आम्हाला वेगळं आरक्षण मिळालेलं आहे, त्यामुळे ज्यांचा हिस्सा त्यांना मिळेल.
दादा, आरक्षणाचा जो मुद्दा आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री मनोज जरांगे पाटील आणि संविधानाचे अभ्यासक आपण जर एकत्र आला तर हे किती दिवसात हा प्रश्न मिटू शकतो?
बघा, उद्या 11 तारीख आहे, समजा 11 तारखेला बैठक झाली, त्यानंतर 7 दिवस लागतील. 11 आणि 7 18, म्हणजे 18 तारखेला आपण हा प्रश्न सुटू शकतो. 11 तारखेला, 12 तारखेला आपण जरांगे पाटलाच्या हातात GR देऊ शकतो. त्यांना येण्याची पण गरज भासणार नाही. 20 तारखेला तिथे यायची गरज नाही. हा प्रश्न 18-19 तारखेला हा सुटू शकतो, माझा दावा आहे. आणि म्हणून उद्या मात्र सर्वपक्षीय बैठक झाली पाहिजे. त्यामध्ये जरांगे पाटलांचे लोक असले पाहिजे, त्यामध्ये सरकारची लोकं, मराठा लोकं आणि आमच्या OBCचे सगळी मंडळी, फटके विमुक्त या सगळ्यांचे नेते बोलवा. मी तुम्हाला फॉर्म्युला सांगतो, त्या ठिकाणी एकमत होईल, 100% एकमत होईल आणि अशा पद्धतीने हा प्रश्न सुटेल.
आपण बघू शकतो, जर म्हणून जरांगे पाटील असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, त्याचबरोबर 12 बलुतेदारांचे जे प्रतिनिधित्व करणारी मंडळी असेल, हे एकत्र आलं तर हा फॉर्म्युलेच्या अर्थानं महाराष्ट्रातला आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो कुठेतरी आपणाला संपल्याला बघायला मिळेल आणि आरक्षण मिळेल. म्हणून प्रत्येक व्यक्तीने इथं येणं गरजेचं आहे. पण मात्र संविधानाचा अभ्यास करणारे हरिभाऊ राठोड यांच्यापर्यंत पोचणं गरजेचं आहे. पण मात्र का दुर्लक्षित करतो हा सर्वसामान्यांचा प्रश्न उभा राहतो. Cameraman Sneha Patil sir, reporter Sagar Patil, Mumbai.